अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. एक फेब्रुवारी रोजी सेलू इथं पुरस्कार वितरण सोहळा आणि तालुका अध्यक्षांचा मेळावा. एस एम देशमुख यांनी केली तयारीची पाहणी. वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्काराचं वितरण एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यातील सेलू इथं होत असल्याची माहिती एस एम देशमुख यांनी आज दिली. पुरस्कार वितरण सोहळ्याची जोरदार तयारी सेलू इथं सुरू आहे. एस एम देशमुख, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सेलूला जाऊन तयारीची पाहणी केली. सेलू येथील श्री साई नाट्य मंदिरात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होत आहे. नाट्यगृह, भोजन व्यवस्था तसेच निवास व्यवस्थेची पाहणी करून एस एम देशमुख यांनी समाधान व्यक्त केलं. सेलू तालुका पत्रकार संघ अध्यक्ष लक्ष्मण बागल, इलियास कांचन कोरडे यांनी एस एम देशमुख, सुरेश नाईकवाडे, अनिल वाघमारे, परभणी जिल्हा अध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, राजू हटेकर यांचं स्वागत केलं. पुरस्कार वितरण सोहळ्यास राज्यभरातून सहाशे पत्रकार उपस्थित राहतील अशी अपेक्षा गृहीत धरून त्यांनी तयारी केली. एस एम देशमुख यांनी आज स्वागताध्यक्ष विनोद बोराडे तसेच माजी नगराध्यक्ष हेमंत आडाळकर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि स्वागताध्यक्षपदी स्वीकारल्याबद्दल विनोद बोराडे यांनी आभार मानले. चंदगड तालुका पत्रकार संघाचे तसेच निपाणी भाग पत्रकार संघाचे पत्रकार या पुरस्कार वितरण सोहळा आणि मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडियाचे कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांनी तसेच तर कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेचे खजिनदार विठ्ठल केसरकर यांनी बोलताना सांगितले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.